नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कल्याण तालुका पंचायत समिती गणांचे आरक्षण जाहीर. म्हारल अ अनुसूचित जातीसाठी तर मांजर्ली अनुसूचित जमातीसाठी राखीव. कल्याण तालुका पंचायत समितीच्या दहा गणांचे आरक्षण कल्याण पंचायत समितीच्या सभागृहात उपजिल्हा अधिकारी अश्विनी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. यावेळी तहसीलदार सचिन शेजाल, नायब तहसीलदार सत्यजित चव्हाण, कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोय तसेच विविध पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथम अनुसूचित जाती व जमातीचे आरक्षण काढण्यात आलं. त्यामध्ये म्हारल अ गण अनुसूचित जाती सर्वसाधारण राखीव तर मांजर्ली गण अनुसूचित जमाती म्हणजे आदिवासींसाठी सर्वसाधारण राखीव ठेवण्यात आले. तर राहिलेल्या आठ गणांपैकी पाच गण महिलांसाठी आरक्षित करण्यात आले आहेत. त्यामध्ये खडवली गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कांबा गण सर्वसाधारण महिला, घोटस ई गण सर्वसाधारण महिला, म्हारल क गण सर्वसाधारण महिला, नडगाव दानबाव सर्वसाधारण महिला तर रायते गण सर्वसाधारण, म्हारल ब गण सर्वसाधारण व राये नागरिकांचा मागास प्रवर्ग इत्यादी दहा गणांचे आरक्षण सोडत काढण्यात आली. तसेच कल्याण पंचायत समितीचे सभापतीपद आरक्षण हे ठाणे जिल्हा अधिकारी कार्यालयात जिल्हा अधिकारी यांच्या हस्ते काढण्यात आलं होतं. सभापती पद हे नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलं आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं गट विकास अधिकारी भोये साहेब, माझे सहकारी चव्हाण साहेब, पवार साहेब आणि सर्व प्रतिष्ठित लोक, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक स्वागत करतो. राज्य निवडणूक आयोग जातीसाठी त्या ठिकाणी आहे. त्यानंतर पंचावन्न मांजर्ली हा अनुसूचित जमातीसाठी आहे. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी चिठ्ठ्या काढल्यानंतर एकोणपन्नास राये आणि सत्तेचाळीस खडवली हे नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी त्या ठिकाणी आरक्षित झालेले आहे. त्यापैकी नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिला याच्यासाठी सत्तेचाळीस खडवली हे पंचायत समितीचा गण त्या ठिकाणी नागरिकांच्या मागास प्रवर्ग स्त्रीसाठी आरक्षित झालेले आहे. उरलेले जे सहा आहेत त्याच्यामधून चार आपण सर्वसाधारण महिलांसाठी आपण चिठ्ठ्या काढल्या होत्या. त्याच्यामध्ये सर्वसाधारण महिलांसाठी अठ्ठेचाळीस नडगाव दानबाव, पन्नास घोटसई, एक्कावन्न कांबा, बावन्न म्हारळ क हे सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी त्या ठिकाणी आरक्षित झालेले आहेत. आणि दोन जागा ज्या अनारक्षित राहिलेल्या आहेत त्या छप्पन्न रायते, चोपन्न म्हारळ ब या ठिकाणी ह्या जागा अनारक्षित आहेत, म्हणजे सर्वसाधारणासाठी आहेत ह्या. आजचं जे काही आरक्षणाचं या ठिकाणी जे सोडत आहे माननीय पाटील मॅडम उपजिल्हाधिकारी यांच्या समक्ष, यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी पार पडलेला आहे. सहकार्याबद्दल मी सगळ्यांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि आजच्या सभेचं कामकाज संपलं.
तुमची साथ आमची. यस न्यूज महाराष्ट्र चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.